नमस्कार, स्टडी विथ शीतलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्रेया I S परीक्षाकरिता उपयुक्त असे घरदर्शक शब्द वर्ग दुसरीसाठी. हत्तीचा अंबारखाना, गाईचा गोठा, मुंग्याचे वारूळ, वाघाची गुहा, पिंजरा, पोपटाचा पिंजरा, चिमणीचे घरटे, घोड्याचे तबेला किंवा पागा, कोळीचे जाळे, घोडाची डोली, मधमाशाचे पोळे, सिंहाचा गुहा, मनुष्याचे घर, कोंबडीचे खुराडे, उंदराचे बीळ, सापाचे वारूळ, गुरांचा गोठा. Thank you for watching. Bye. Study with शीतलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपण पाहणार आहोत श्रेया I S परीक्षाकरिता उपयुक्त असे घरदर्शक शब्द वर्ग दुसरीसाठी. दोन गुणांसाठी हे विचारण्यात येते. ज्याप्रमाणे आपण घरात राहतो त्याचप्रमाणे वेगवेगळे प्राणी हे त्यांच्या घरांना काय म्हणतात ते आपण पाहणार आहोत. हत्तीचा अंबारखाना असतो. हत्ती कुठे राहतो? अंबारखान्यात राहतो. म्हणजे हत्ती जिथे राहतो त्या जागेला काय म्हणतात? अंबारखाना. हत्तीचा अंबारखाना, गाईचा गोठा, मुंग्याचे वारूळ, वाघाची गुहा, पोपटाची पिंजरा, चिमणीचे घरटे, घोड्यांचा तबेला किंवा पागा असतो, कोळ्यांचे जाळे, घुबडाची डोली, मधमाशांचे पोळे, सिंहांचा गुहा, मनुष्यांचे घर, कोंबडीचे खुराडे, उंदराचे बीळ, सापाचे वारूळ. त्यानंतर गुरांचा काय असतो? गोठा. या प्रकारे प्रश्न विचारण्यात येते. अगदी दोन मार्कासाठी हा प्रश्न असतो, म्हणून व्यवस्थित आपण पाठ करूनच पेपरला गेले पाहिजे. हे झाले घरदर्शक शब्द. Thank you for watching. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.